सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली पुरावा शोधण्यासाठी साक्षीच्या घरी आलेले असतात. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की एक काम करू, तुम्ही तिकडे शोधा, मी इकडे शोधतो, मी अजून इकडे शोधलेलं नाही. पटकन आता अर्जुन आणि सायली साक्षीचा काही पुरावा मिळतो की नाही हे बघण्यासाठी आतमधल्या रूममध्ये जातात. तर इकडे चैतन्य हा हॉलमध्ये आता पुरावा शोधू लागतो. इकडे आता साक्षी ही जेलमध्ये येऊन महिपतला अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असल्याचे सांगते. तेव्हा आता महिपत म्हणतो की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असू नाही तर काडीचं मॅरेज, आपल्याला काय फायदा. साक्षी म्हणते की अण्णा तुम्ही असं काय बोलताय, अहो सायली ही अर्जुनची ताकद आहे, ताकद. साक्षी म्हणते की तो अर्जुन विलासच्या केसमध्ये आपल्याला आडवा येतो ना, आणि आता सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे एकदा का पुरावे मिळाले की मग ती सायली अर्जुनच्या आयुष्यातून कायमची जाईल आणि मग अर्जुन कशाला ती विलासची केस लढेल मारायला. महिपत म्हणतो की साक्षी पण त्यांच्या खोट्या लग्नाचे तुझ्याकडे पुरावे आहेत का? साक्षी म्हणते नाही ना. महिपत म्हणतो की मग ते पुरावे शोधण्यासाठी मलाच येथून लवकरात लवकर बाहेर निघावे लागेल. साक्षी म्हणते की तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मी सगळे प्रयत्न माझे चालू आहेत. त्यानंतर आता साक्षी अण्णाला म्हणते की चैतन्याची नजर चुकून मी इथे आले, तेव्हा आता अण्णा मी निघते आणि साक्षी निघून जाते. इकडे आता अर्जुन, सायली, चैतन्य तिघेही साक्षीच्या घरातील ते ड्रॉवर उचकून त्यामध्ये काही पुरावा मिळतो का हे बघत असतात. प्रत्येक कागद ना कागद आता तिघेही उचकत असतात. पण तेवढ्यातच आता साक्षी तिच्या कारमधून आता तिच्या घरी आलेली असते आणि इकडे फाईल शोधण्यात, ते कागदे तपासण्यात अर्जुन, सायली आणि चैतन्य मग्न असतात. इकडे आता काहीही पुरावा न मिळताच आता अर्जुन म्हणतो की आज चैतन्य मी तुला यासाठीच म्हणत होतो की मी इथे येत नाहीये, काय अर्थ आहे इथे आल्यानंतर सुद्धा आपल्याला काही मिळालं नाही. कारण आता साक्षी येताच अर्जुनची नजर अगोदर साक्षीवरती पडलेली असते आणि त्यामुळे आता अर्जुनने चैतन्यसोबत भांडायला आता सुरुवात केलेली असते. अर्जुन म्हणतो की हा मम्माचं काही ऐकत नाही तर माझं काय ऐकणार आहे. तेव्हा आता सायली अर्जुनला समजावत लागते आणि म्हणते की या शांत राहून बोलूयात ना. अर्जुन म्हणतो की कसं शांत राहून बोलू मी, हे बघ चैतन्य, मम्माने मला फोर्स केला होता म्हणून मी इथे आलोय. अर्जुन म्हणतो आपलं कसं ऐकेल हा, तर त्याचं गर्लफ्रेंडचंच ऐकेल. तर लगेच बोट करत चैतन्य म्हणतो की अर्जुन. तर आता साक्षी चैतन्यला धरते. साक्षी म्हणते की हे इथे काय करतात? तर चैतन्य म्हणतो नेहमीसारखेच करायला आलेत आपल्याला सल्ले द्यायला. सायली म्हणते की नाही नाही चैतन्य भाऊजी, आम्ही आईचा निरोप घेऊन आलोय. तर साक्षी आता डोळे मिचकू लागते. तर आता चैतन्य म्हणतो की कल्पना मावशीचा निरोप घेऊन आले ते. कल्पना मावशीचा निरोप आहे की तुमची आता एंगेजमेंट झाली तर तेव्हा तुम्ही लवकरात लवकर लग्न करावे. तेव्हा मग सायली म्हणते काय हरकत आहे. तर आता चैतन्य म्हणतो की बस झालं, तुम्ही आमच्या नात्यामध्ये आता ढवळाढवळ करू नका. तर आता हात जोडून चैतन्य म्हणतो की तेव्हा प्लीज तुम्ही दोघे आता इथून निघा. तर अर्जुन सायलीला म्हणतो बघितलं का? तर आता अर्जुन म्हणतो की निघतो मी, मला सुद्धा इथे एक मिनटं थांबायची गरज नाही आहे आणि चाललो मी, असे म्हणत सायलीचा हात धरत अर्जुन तेथून निघून जातो. इकडे आता चैतन्य म्हणतो की this is too much आणि या कल्पना मावशीची सुद्धा आता हाईट झाली. चैतन्य म्हणतो की ती इथे येऊन तिच्या तोंडाने तिने सांगितलं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण तिने या अर्जुनला पाठवलं. तर आता असं तर चैतन्य म्हणतो की पण आयडिया कुणाचीही असना, शेवटी तू माझी होशील ना लग्न झाल्यानंतर, असे म्हणत आता चैतन्य आता साक्षीला मिठी मारतो. तर साक्षीला मोठा धक्का बसतो. साक्षी विचार करते की लग्न माय फूट, फक्त अर्जुनला वीक करण्यासाठी मी एंगेजमेंटचे तुझ्यासोबत नाटक केले, नाही तर मी तुला दारातही उभं केलं नसतं, असे आता साक्षी विचार करते. संध्याकाळ होता तिकडे आता चैतन्य हा ड्रिंकचा ग्लास भरवतो. चैतन्यने आता टेबलवर मेणबत्त्या लावलेल्या असतात आणि दारूचा पेग भरता साक्षी तिथे येते आणि ते बघतच म्हणते की चैतन्य, अरे हे सर्व काय आहे? चैतन्य आता साक्षीला त्याच्या जवळ घेत साक्षीच्या हाताचा किस घेतो आणि म्हणतो की साक्षी, आज मी खूप खुश आहे. चैतन्य म्हणतो की साक्षी, आता आपण लग्नाचा लवकरात लवकर विचार करायला हवा. चैतन्य म्हणतो की आपण लग्नाचा विचार तर करायलाच हवा, पण त्या अगोदर हा मोमेंट आपण सेलिब्रेट करायला हवा साक्षी. आणि हातात दारूचे पेग घेत चैतन्य म्हणतो की आत्ता या क्षणाला मग माझी साक्षी थोडीशी रिलॅक्स होईल. तर साक्षी म्हणते की thanks चैतन्य, आत्ता या क्षणाला मला तुझी हीच गरज होती. तर आता साक्षी ही ड्रिंक्स करू लागते, पण तेवढ्या चैतन्य साक्षीला थांबवत म्हणतो की अगं साक्षी, मी आपल्याला खाण्यासाठी स्टार्च चिप आणले होते आणि ते किचनमध्येच ठेवले, जरा आणशील का? पटकन आता साक्षी उठून आता चिप्स आणायला आता किचनमध्ये जाते. त्याच वेळेस आता चैतन्य एक आयडिया करतो आणि साक्षीच्या ड्रिंकच्या त्या ग्लासमध्ये दोन आता गोळ्या टाकतो. तर आता साक्षी ही लगेच चिप्स घेऊन येते. तर आता दारूचा तो ग्लास हातात घेत साक्षी चेअर्स करत ती ड्रिंक्स करते. त्यानंतर आता चैतन्य साक्षीला खूप नशा चढलेली असते आणि ते बघून साक्षीचा मोबाईल घेतो आणि म्हणतो की आता साक्षी, आपण दोघांचा छानसा सेल्फी काढू, असे म्हणत आता त्या मोबाईलचे फेस लॉक आता साक्षीच्या फेस लॉकने आता चैतन्यने उघडलेले असते आणि तेवढ्यात आता साक्षी ही डोळे झाकते आणि लगेच आता साक्षी ही खाली पडते. तर आता चैतन्यला खूप आनंद झालेला असतो आणि साक्षीचा मोबाईल चैतन्यने अनलॉक केलेला असतो आणि लगेचच तो लॉक उघडताच आनंद होऊन चैतन्य म्हणतो की चेअर्स मिस साक्षी महिपत शिखरे. आणि पटकन आता त्याचा मोबाईल काढून ते साक्षीच्या मोबाईलमधील video आणि ते सर्व आता चैतन्यने त्याच्या मोबाईलमध्ये घेतलेले असतात. इकडे आता अर्जुन आणि सायली रात्री झोपेची तयारी करतात, तर कपाट उघडून अर्जुन आता ब्लँकेट बाहेर काढतो. तेवढ्यात आता इकडे अर्जुनला चैतन्याचा मेसेज येतो आणि साक्षीच्या विरोधात खूप महत्त्वाचे पुरावे मिळाल्याचे आता चैतन्यने मेसेजमध्ये लिहिलेले असते. तेव्हा आता सायलीला खूप आनंद होतो. तेव्हा आता सायली म्हणते की नक्कीच चैतन्यला भाऊजीला काहीतरी पुरावा मिळाला असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो की ते आपल्याला उद्या कळेल, त्या पुराव्यामुळे मधुभाऊ लवकरच सुटतील असं मला वाटतंय. तर सायली खूप आनंद झालेली असते.
इकडे आता तन्वी ही तिच्या बेडरूममध्ये येऊन घाबरूनच पाणी पिऊ लागते, तर पाठीमागून नागराज मोठ्याने हसत हसत तिथे येतो आणि म्हणतो की अगं प्रिया, त्या प्रेतांना घाबरून तू इथे पळत पळत आलीस. नागराज म्हणतो, प्रिया तू फक्त नुसत्या मोठमोठाल्या बाता करते, पण वेळ आली की शेपूट हलवून पुन्हा तू पळून जातेस. तर आता प्रिया बोट करत म्हणते की तुम्ही माझी फसवणूक करू नका आणि माझ्यावर हसू नका. जेव्हा आपल्यासमोर प्रेतं पडलेली असतात ना तेव्हा कसं वाटतं ते तुम्हाला नाही कळणार. तन्वी म्हणते की शेकडो चित्र विचित्र प्रेतं होती ती, जाळलेली भाजलेली. तन्वी म्हणते की पांढरी पडलेली ती प्रेतं आणि त्यांचा तो वास. नागराज म्हणतो की पुरे आता, आणि तुला जर एवढी किळस वाटेल असेल तर प्रतिमा वहिनीचं प्रेत आपण कसं आता पैदा करायचं. तन्वी म्हणते की तेच तर मी तुम्हाला सांगते, हे काम एका व्यक्तीचं नाही आहे, आपल्या दोघांनी करायला हवं, फायदा तर आपल्या दोघांचा आहे ना. तर आता तन्वी म्हणते याल ना माझ्यासोबत, तर नागराज म्हणतो की यावाच लागेल. इकडे आता अर्जुन आणि सायली ऑफिसमध्ये आलेले असतात. तेवढ्यात पटकन चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो की अर्जुन, अरे माझ्याकडे साक्षीची अशी काही गोष्ट आली आहे की ती बघून तुम्हाला शॉकच बसेल. पटकन आता चैतन्य त्याचा लॅपटॉप उघडतो आणि त्या लॅपटॉपमध्ये साक्षीच्या विरोधातला तो पुरावा अर्जुन आणि सायलीला दाखवतो. तो बघताच खाडकन उठून उभा राहत अर्जुन म्हणतो की चैतन्य फंटॅस्टिक, तू तर कमालच केली. तेव्हा चैतन्य म्हणतो की खरी कमाल तर पुढे आहे. आणि आता तो दुसरा पुरावा बघताच आता लगेचच अर्जुनने डोक्याला हात लावलेला असतो आणि अर्जुन म्हणतो की सिम्पली ग्रेट. सायली हसतच म्हणते की हे पुरावे सापडवण्यासाठी आपण किती महिने वाट बघत होतो. हसतच अर्जुन म्हणतो की आता साक्षी शिकरे अडकलीच आणि पटकन आता हसत अर्जुन सायलीच्या खांद्यावर हात ठेवू लागतो, पण मध्येच अर्जुन आता डचकतो. तर आता पटकन भानावर येत अर्जुन म्हणतो चैतन्य तू खूप मोठा पुरावा मिळालास, तर उठून उभा राहा. चैतन्य म्हणतो की माझ्या चुकासुद्धा खूप मोठ्या येणाऱ्या अर्जुन, त्या चुका या पुराव्याने भरून निघेल असं मला नाही वाटत. सायली म्हणते की साक्षीच्या नाकाखालून तुम्ही हे पुरावे मिळवलेत आणि खूप मोठा धोका पत्करलाय तुम्ही. अर्जुन म्हणतो की साक्षीला जर हे कळलं असतं तर तुझ्या जीवाला धोका होता, पण तो धोकासुद्धा तू पत्करलास चैतन्य. तर आता thank you म्हणत अर्जुन चैतन्याचे आभार मानतो. तर चैतन्य म्हणतो की अरे thank you म्हणून तुम्ही मला परकं करणार आहात का? माझ्या आणि साक्षीच्या एंगेजमेंटमध्ये तुम्ही जीव धोक्यात घालून मला वाचवलं, त्याचं काय? चैतन्य म्हणतो त्याच्यासमोर तर हे काहीच नाही आहे. सायली म्हणते की चैतन्य सर, साक्षीच्या मोबाईलमधून तुम्ही म्हणता हे सगळं मिळवलं, पण त्या मोबाईलचा लॉक तर फेस होता ना, तर मग तुम्ही हे सगळं कसं केलं? हसत चैतन्य म्हणतो की त्यासाठी मी खूप मोठी ट्रिक केली. असे म्हणत आता साक्षीच्या ड्रिंक्समध्ये कशा गोळ्या टाकल्या आणि साक्षीचा फेस लॉक कसा उघडला याची हकीकत चैतन्य अर्जुनला सांगतो. तर लगेचच अर्जुन म्हणतो की तू ग्रेट आहेस यार. तर आता सायली म्हणते की तुमची प्रशंसा करावी तेवढी थोडी आहे. अर्जुन म्हणतो आता शिवानी जाधव जर भेटली तर आपल्या केसला अजून वळण लागेल.
अर्जुन म्हणतो की आज तिच्याकडे परत जाऊन बघावे लागेल, ती भेटती का नाही. चैतन्य म्हणतो की जोपर्यंत साक्षीला शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मला मोकळा श्वास घेता येणार नाही. अर्जुन म्हणतो बरोबर आहे चैतन्य तुझं. इकडे आता अर्जुन म्हणतो की मी लगेच कोर्टाकडून आता सुनावणीची नोटीस मागून घेतली आणि त्याच्या नोटीस सगळ्यांना गेल्या असेल, बहुतेक साक्षीला सुद्धा नोटीस आलेली असेल आणि ती इंटेन्स झाली असेल चैतन्य. अर्जुन म्हणतो चैतन्य तिला अजिबात कळता कामा नाही की तू तिच्या टीममध्ये नाही आहेस म्हणून. चैतन्य म्हणतो की ऑफकोर्स अर्जुन, तू काही काळजी करू नकोस. तर आता अर्जुन म्हणतो की हे प्रकरण आता लवकरच आपण संपूयात असे म्हणत अर्जुन त्याचा हात पुढे करतो. तर सायली आणि चैतन्य अर्जुनच्या हातावर हात ठेवतात. तेवढ्यात आता चैतन्याच्या मोबाईलवर साक्षीचा कॉल येतो. तर लगेच तो बघत चैतन्य म्हणतो की अरे यार आता हे बघ. तर लगेच तो साक्षीचा फोन बघून चैतन्य आणि अर्जुन हसू लागतात. चैतन्य आता त्याचा हात पुढे करत अर्जुनला म्हणतो की आता अर्जुन सुभेदार, आपण उद्या भेटूया कोर्टात आणि तेही विरोधी पार्टीमध्ये. तर आता डन असे म्हणत दोघेही हसू लागतात आणि चैतन्य निघतो. आणि आता अर्जुन म्हणतो की उद्या आता कोर्टात साक्षीचा कसा पर्दाफाश करतो ते तू बघच. इकडे आता सायली पटकन पुन्हा शिवानी जाधवच्या घरी येते, पण घरासमोर येताच तिच्या दरवाजाला लॉक बघते. सायली विचार करते की कालही शिवानी जाधवच्या घराला लॉक होतं आणि आजही लॉक. सायली विचार करते की शिवानी आणि तिची आई कुठे गेली असेल का? तर आता सायली माघारी फिरते, पण त्याच वेळेस सायलीला अर्जुनचे बोलणे आठवते. अर्जुन म्हटलेला असतो की तुम्ही एकट्याच शिवानी जाधवला जाऊन भेटा, मी जर तिथे आलो तर मी तिची उलट तपासणी करतोय असं तिला वाटेल. हे आता सायलीला आठवतं आणि मग ती काहीच बोलणार नाही. तुम्ही कशी समोरच्यांची अगोदर मैत्री करून घेता. सायली म्हणते की तुमचा हा ॲटिट्यूड मला आवडला. अर्जुन म्हणतो की मैत्रीण होऊन जर तुम्ही तिला विचारलं तर ती तिच्या मनातलं कदाचित तुम्हाला सांगेन. अर्जुनने सांगितलेले असते की आज जर शिवानी जाधवने खरे सांगितलं नाही तर साक्षीच्या केसमध्ये आपण जी मेहनत घेतली ते सर्व फुकट जाईल. तर सायली म्हणते नाही सर, मी असं होऊ देणार नाही. परत आता सायली माघारी फिरते आणि ते लॉक आपल्या हातात घेत विचार करते की नाही, मी अर्जुन सरांची मेहनत अशी वाया जाऊ देणार नाही. सायली विचार करते की काहीही करून त्या शिवानीला शोधून काढावंच लागेल आणि इथे शेजारी पाजारी कुणाला यांच्याबद्दल काही माहिती असेल का असा सायली विचार करते. तर आता सायली इकडे तिकडे बघू लागताच आतमधून भांडे पडण्याचा आवाज येऊ लागतो. तर लगेच सायली आता दरवाजाला कान देते आणि म्हणते की शिवानी, तू आतमध्ये आहेस ना? सायली म्हणते की मी सायली सुभेदार, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तर आता शिवानी दरवाजा उघडते आणि साक्षीची भीती वाटत असल्यामुळे, साक्षीने तिला दम दिल्यामुळे तिने कोंडून घेतल्याचे आता शिवानी ही लगेच सायलीला सांगते. तेव्हा सायली आता शिवानीला अखेर घरी घेऊन येते आणि पूर्णाईसमोर सगळ्यांना सांगते की मी मार्केटमध्ये गेली होती तेव्हा माझी मैत्रीण मला मिळाली. तर आता पूर्णाई आणि कल्पना सर्वजण त्या शिवानीकडे बघू लागतात. तर सायली म्हणते की मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का? तर कल्पना म्हणते काय?
सायली म्हणते की आजची रात्र ही इथे राहू शकेल का? तर आता पूर्णाई परवानगी देतात. सायली आता शिवानीला घेऊन वरच्या बेडरूममध्ये जाऊ लागते, तेव्हा तन्वी तिथे आलेली असते आणि तन्वी आता आतमध्ये येऊ लागता शिवानीला बघते. तर आता शिवानी ही सायलीच्या घरी आल्याचे तन्वीसमोर येणार का? इकडे आता साक्षीच्या विरोधातला पुरावा आता मिळाल्यानंतर शिवानी ही कोर्टात साक्ष देणार का, हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.